लाडक्या बहिणींसाठी आज सकाळपासूनच अतिशय आनंदाची बातमी. सध्या त्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली असून सकाळी राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीचा हप्ता वाटप झालेला आहे. आदेश दिले आहेत. आनंदाची बातमी, आज, उद्या आणि परवा पुढील चार दिवस आठव्या हप्त्याचे पैसे अर्जंट वाटप सुरू करण्याचे आदेश आदिती तटकरे यांनी दिल्यामुळे महाराष्ट्रातील हजारो नाही लाखो लाडक्या बहिणींना खूप आनंदाचा दिलासा मिळाला आहे. आज कोणते नऊ जिल्हे आहेत लवकर पाहून घेऊ. तुमच्या पंधराशे रुपये बंद होणार का जाणून घेऊया. कोणाला मिळणार नाही पैसे? काल साडे सोळा लाख तब्बल पात्र असून एका झटक्यात काही महिला या योजनेतून बाहेर गेल्या आहेत. ही चूक त्यांना आता महागात पडली आहे. तुम्ही कोणती चूक केली आहे? तुम्हाला या आठवा हप्ता मिळणार नाही का? पात्र असूनही तुम्हाला लाभ मिळणार नाही का? अशा प्रकारची तुम्ही कोणती चूक केली आहे का? याचा आपण सर्वपणे अभ्यास करणार आहोत. कदाचित आज रद्द होऊ शकतो तुमचा हप्ता, त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका, शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. पुढे मी पुढे सांगणार आहे की अन्यथा तुम्ही पात्र असून तुम्हाला आठ आठवा हप्ता मिळणार नाही. नंतर रडत बसायला आमच्याकडे चार चाकी नाही, काहीच नाही, सगळं ओके आहेत, तरी पण आम्हाला हप्ता मिळणार नाही, आपोआप आठवा हप्ता मिळणार नाही. हेच काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे. आठव्या हप्त्यासंदर्भात राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची अपडेट दिली आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला हा हप्ता आज सकाळपासूनच वाटप व्हायला सुरुवात झाली आहे. आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे की लाडक्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचे की कुठलीही निकष आम्ही बदल केलेले नाहीत. अडीच लाखाचा उत्पन्न दाखला त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलं होतं. सरकारी नोकरदार नसाव्यात हे जे सगळे निकष आहेत ते पहिल्या शासन निर्णयामध्येच निर्गमित केले आहेत, सर्व जुने आहेत, निकष तेच आहेत, कुठल्याही प्रकारच्या निकषामध्ये बदल झालेला नाहीये असं आदिती तटकरे यांनी जाहीर केले. पण साडे दहा लाख महिला काल एका झटक्यात महाराष्ट्रातून या योजनेतून बाहेर झाल्या आहेत, त्या पात्र आहेत, नियमात बसत नाहीत असं सध्या सांगितलं गेलं आहे. देखील तुम्हाला हे व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे, तुम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे. कोकण विभागामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या विभागामध्ये आज पैसे येण्यास सुरुवात झाली आहे ते देखील आपण पाहणार आहोत. राज्यातील कोण बँकेमध्ये कोणती चूक झाली मॅडम महिलांची, त्यामध्ये आधार कार्डमध्ये कोणती चूक झाली याचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे की सुरुवातीला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे यायला आज सकाळी सुरुवात झाली, उद्या परवा आणि पुढील चार दिवस हे पैसे लगातार महिलांच्या खात्यावर येतील. त्यामध्ये आपण जर कोकण विभागामध्ये जर बघितलं तर सात जिल्हे येतात. त्यामध्ये मुंबई शहर जिल्हा आहे, मुंबई उपनगर जिल्हा आहे, ठाणे पालघर जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी आणि हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पैसे वाटप करण्याची प्रोसेस त्या ठिकाणी चालू केली आहे. ही पूर्ण प्रक्रिया रात्रभर प्रोसेस चालू असून महिलांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे कसे येतील यासाठी सरकार देखील तेवढंच अतिशय खूप तत्पर आहे, त्यामुळे प्रोसेस त्या ठिकाणी रात्रभर चालू आहे. सुट्टी असली तरी देखील रात्रभर ही प्रोसेस चालणार आहे. तर कोकण विभागातले जिल्हे आहेत ते म्हणजे रत्नागिरी आणि कोल्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये आज सकाळीच महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं संभाजीनगर विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं बीड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना या आठ जिल्हे, धाराशिव या आठ जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर धाराशिव आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांची त्या सगळ्या ठिकाणी ज्या सर्वात पहिली वर्णी लागू शकते. त्यानंतरचा पुढचा विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये आपण जर पाहिलं तर वाशिम, बुलढाणा या दोन जिल्ह्यांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आले आणि तरी तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही तातडीने काम करून घ्यायचे, कारण की सारे जवळजवळ साडे दहा लाख महिलांचा काल हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यांना डायरेक्ट या योजनेतून बाहेर काढले. अजून जवळजवळ पंचवीस ते सव्वीस लाख महिला या योजनेतून बाहेर काढण्याचं काम सध्या सरकारने चालू केलं आहे. त्यामुळे तुमचं नाव यात आलं नाही पाहिजे. बँक अचानक बाहेर काढण्यात आलेल्या पत पात्र असून देखील त्यांचे पैसे का खाते ट्रान्सफर झाले झाले नाहीत. जानेवारीच्या हप्त्यापर्यंत पण त्यांचा असं लक्षात आलं की तुमच्या पास तुमचं पासबुक आणि तुमच्या आधार कार्डवरचं नाव मॅच होत नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. किंवा कुठल्याही एखाद्या लेटरवर कमी जास्तपणा असेल किंवा वडिलांचं नाव आणि तुमचं आधार कार्डवरचं नाव, बँक खात्यावरचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव सेम नसेल किंवा पतीच्या नावामध्ये फरक आहे, अशा प्रकारच्या ज्या ज्या त्रुटी आहेत त्या त्यांच्या आधार आणि बँक खात्याच्या बाबतीत लक्षात आल्या आहेत, ज्यामुळे बऱ्याचशा महिलांनी महिलांनी पतीचा अकाउंट दिलेला आहे, बऱ्याचशा महिलांनी वडिलांचा अकाउंट नंबर दिला आहे, आईचा अकाउंट दिला आहे. तर अशाही महिला आहेत त्या बाहेर निघाल्या आहेत. तुम्हाला एक काम करायचंय, जर तुमची जर अशी चूक झाली असेल तर तुम्ही तुमचं आधार कार्ड, तुमचं पासबुक शेजारी शेजारी घेऊन बसायचं, त्यामध्ये लक्षपूर्वक चेक करायचं की आपलं नेमकं नाव प्रॉब्लेम झालाय का, तुमचं पासबुकवरचं अकाउंट, तुमच्या बँक खात्यावरचं अकाउंट आणि तुमचं आधार कार्डवरचं अकाउंटवरचं नाव दोन्ही बरोबर आहे का, प्रत्येक स्पेलिंग बरोबर आहे का, उकार बरोबर आहे का, काना बरोबर आहे, हे सगळं चेक करायचंय. नावामध्ये काहीच फरक नसेल तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता येणार म्हणजे येणार, फक्त नियमात बदल असणे गरजेचं आहे. हे तुम्हाला चेक करावं लागेल, एकदा बघावं लागेल, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास कोणत्याही प्रकारची अडचण यापुढे भाग येणार नाही. त्यानंतर पुढचं देखील महत्त्वाचं आहे की तुमचं राशन कार्डवरती जे तुमचं नाव आहे आणि तुमचं बँक खात्यावरती जे नाव आहे ते नावाची देखील तुम्ही पडताळणी केली गेली पाहिजे. तुमचं नाव आणि रेशन कार्डवरचं नाव देखील सेम असले गेलं पाहिजे, कारण की आता रेशन कार्डची पडताळणी चालू आहे. तुम्हीच त्या व्यक्ती आहेत का की ज्यांनी हा लाभ घेतला आहे, त्याच व्यक्ती आहेत का ज्या अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहेत त्याच आहेत का, अशा प्रकारची छाननी सध्या बालवाडी अंगणवाडी ताईंच्या मार्फत सरकारने चालू केली असताना तुमचं देखील तिथे नाव सेम असलं पाहिजे. तो नावामध्ये कोणत्या प्रकारची त्रुटी असली नाही पाहिजे. जर तुमचं जर या बाबतीत कोणत्याही प्रकारची त्रुटी नसेल तर तुम्हाला मात्र जानेवारी फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे तुमच्या खात्यावरती यायला कोणत्याही प्रकारची अडचण भासणार नाही, असं सरकारने आज सकाळी जाहीर केलंय. त्यामुळे महिलांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी असणार आहे की आता आज एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस सुट्टी असून देखील तुमच्या खात्यावरती पैसे येतील. तेव्हा तुमच्या खात्यावरती हा सहावा आठवा हप्ता आला की नाही हे देखील आम्हाला चेक करून सांगा. जर आला नसेल तर तुम्ही या गोष्टींची पडताळणी करून तुम्हाला आगामी काळामध्ये कोणत्या प्रकारे पुढे जावं लागेल हे बघावं लागेल. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्नाचा दाखला तुमच्या जवळ असायला हवा. ही आपण वारंवार आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला कधीही ते मागू शकतात, तेव्हा तो तुम्ही काढून ठेवायला हवा. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तुमचं नाव या साडेदहा लाख आणि पुढे होणाऱ्या सव्वीस लाख या यादीमध्ये असू नये यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ दररोज बघत चला. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते देखील तुम्ही आम्हाला सांगत चला, जेणेकरून आम्हाला या तुमच्या समस्यांवरती पुढे सरकारकडे पाठपुरावा करायला वेळ वेळ मिळेल आणि तुमचे पैसे कंटिन्यू असे सातत्याने चालू राहतील. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा आज, उद्या आणि परवा जर तुमच्या खात्यावरती पैसे आले तर तुम्ही आम्हाला कमेंट द्यायला विसरू नका की आमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये आलेत किंवा पंधराशे रुपये आलेत. नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट द्या, म्हणजे महाराष्ट्रातील जवळजवळ किती महिलांच्या खात्यावरती पैसे आलेत हे आपल्याला लगेच कळून जाईल. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या ह्या त्रुटी सगळ्या समजून घ्या. धन्यवाद. भेटूया उद्या सकाळी थेट अशा व्हिडिओ.